माजलगाव शहर पोलिसांच्या आशीर्वादाने माजलगाव शहरामध्ये विशाल गुटखा तस्करी. महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा सर्रास माजलगावात विक्री. माजलगाव शहरामध्ये बाबा गोवा हिरा विमल डायरेक्टर नावाचा गुटखा परराज्यातून माजलगाव शहरात आणून गुटखा माफिया व माजलगाव शहर पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमतानेच माजलगाव शहरात व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे तर गुटख्याची विक्री होत असतानाही जिल्हा पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी याकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. तर बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे आदेश असताना त्यांच्या आदेशाला केराची टोपली देण्याचा कारभार जे आहे ते स्थानिक पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी करत आहे. तर जिल्हा पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देऊन माजलगाव शहरातील विशाल गुटखा तस्करीवर कारवाई करावी अशी सर्वसामान्यांकडून मागणी होत असतानाही पोलीस प्रशासन व गुटखा माफिया यांच्यातील लागेबांधे उघड झाल्यास कोट्यवधी रुपयाच्या गुटखा तस्करीवर आळा बसेल. लोकशाही तंत्र, आवाज आपल्या लोकशाहीचा.